श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा नवीन आठवड्यामध्ये आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहात. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. या आठवड्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण आणि तिथी येत आहेत, जे आपल्या राशींवर विशेष प्रभाव टाकतील. या आठवड्यात आपण दुसरा श्रावणी सोमवार, पुत्रदा एकादशी आणि नारळी पौर्णिमा यासारख्या महत्त्वाच्या दिवसांचा अनुभव घेणार आहोत. श्रावण महिन्यातील हा दुसरा सोमवार भगवान शंकरांच्या कृपेने भरलेला असेल, तर पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्तीसाठी आणि नारळी पौर्णिमा बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून साजरी केली जाईल. या विशेष दिवशी ग्रह ताऱ्यांची स्थिती आपल्या जीवनावर नेमका काय परिणाम करेल, नोकरी, व्यवसाय, पैसा, कुटुंब, अभ्यास आणि आरोग्य या बाबतीत कोणते बदल होऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत रहा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया श्रावण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्या राशीसाठी काय वेगळे आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सोमनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात करिअर आणि घराचे संतुलन साधताना थोडासा संघर्ष होऊ शकतो. हा काळ कुटुंब आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या यामध्ये अडचणी निर्माण करू शकतो. त्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घेणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमची धाडसी निर्णय क्षमता वरिष्ठांचे लक्ष वेधून घेऊ शकते. तुमचे निर्णय आणि कल्पना तुम्हाला ऑफिसमध्ये एक नवीन ओळख मिळवून देऊ शकतात. तुम्ही सल्लागार किंवा प्रशिक्षक असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर असेल. मार्केट आणि विक्रीतून चांगला नफाही मिळू शकेल. आर्थिक योजना आखण्यासाठी आणि चांगल्या गुंतवणुकीसाठी हा योग्य काळ आहे. या आठवड्यात कुटुंबात छोट्या मोठ्या कारणांवरून वादविवाद होऊ शकतात. तुमचे म्हणणे खरे असले तरी पुढच्या व्यक्तीच्या कलाने घेतल्यास वाद वाढणार नाहीत. विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यात लक्ष विचलित करणाऱ्या अनेक गोष्टी घडू शकतात. यासाठी तुम्हाला अंतर्गत संतुलन राखूनच लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवावे लागेल.
या आठवड्यात तुम्हाला झोपेच्या समस्या, पायांचा ताण किंवा जुना थकवा जाणवू शकतो. स्वतःला तंदुरुस्त व मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला शारीरिक आणि मानसिक विश्रांतीची आवश्यकता असेल. त्यामुळे थकवा कमी करण्यासाठी सकारात्मक राहा, स्वतःसाठी वेळ काढा आणि पुरेशी विश्रांतीही घ्या. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मल्लिकार्जुनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची उपस्थिती खूप महत्वाची असेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तसेच तुमच्यातील आत्मविश्वासाने प्रभावितही होतील. तुमचा तुमच्या कामाबद्दल खूप सकारात्मक दृष्टिकोन असेल. ईमेल, बैठका आणि नियोजनासाठी हा काळ सर्वात महत्त्वाचा असेल. व्यवसायात भावनिकता बाजूला ठेवून व्यवहाराने निर्णय घ्यावे लागतील. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये हुशारीने पावले उचलणे खूप फायदेशीर ठरेल. नवीन आर्थिक संधी चालून येतील, त्या ओळखून त्यापासून फायदा मिळविण्यासाठी ही योग्य वेळ आहे. या आठवड्यात भावंडे किंवा शेजाऱ्यांच्या बाबतीत घरात काही चर्चा होऊ शकते. तुमच्या नातेसंबंधांना सुधारण्यासाठी हा चांगला काळ आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूपच भावनिक असणार आहे. त्याचा तुमच्या अभ्यासावर परिणाम होऊ शकतो. यासाठी वेळेचे योग्य नियोजन करून अभ्यासात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात डोळ्यांना थकवा येण्याची किंवा पचनक्रिया मंदावण्याची शक्यता दिसून येत आहे. यासाठी कामाचा जास्त ताण घेऊ नका आणि डोळ्यांना विश्रांती देण्यासाठी अधूनमधून छोटे छोटे ब्रेक घ्या. तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी हलके आणि पचणारे अन्न खा. त्याचबरोबर बाहेरचे अन्नपदार्थ किंवा जंक फूड खाणे शक्यतो टाळा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाकालेश्वर नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला मागील कामात आणि नियोजनामध्ये यश मिळेल. व्यवसायात कागदपत्रे आणि व्यवहारांमध्ये स्पष्टता ठेवा, त्यामुळे पुढे येणाऱ्या अडचणी टाळल्या जातील. या आठवड्यात वेगवेगळ्या कामातून तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या प्रमोशन, मार्केटिंग किंवा सामाजिक कार्यामध्ये काम करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या खूप फायदेशीर ठरेल. प्रवास किंवा चैनीशी संबंधित काही खर्च होऊ शकतात, परंतु या काळात बजेटकडे लक्ष देणे देखील खूप आवश्यक असेल. या आठवड्यामध्ये नातेसंबंधामध्ये गोडवा परत येईल आणि तुम्ही तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्तही करू शकाल. कुटुंबात हा काळ सकारात्मक आणि उत्साही वातावरणाचा असेल. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम व समजूतदारपणा राहील. या आठवड्यात विद्यार्थ्यांची बौद्धिक समज सुधारेल. यामुळे तुम्ही कोणताही गुंतागुंतीचा विषय समजून घेऊ शकाल. त्याचबरोबर तुमची विचार करण्याची आणि विश्लेषण करण्याची क्षमताही वाढेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला कामामुळे थकवा जाणवू शकतो आणि शारीरिक ऊर्जेमध्ये थोडीशी घटही होईल. कामाच्या अतिव्यापामुळे तुम्हाला अधिक थकवा जाणवू शकतो, म्हणून या काळात स्वतःला विश्रांती देण्याची आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ओंकारेश्वर नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात घाईघाईने किंवा अति उत्साही वागण्यामुळे नुकसान होऊ शकते. या काळात तुम्हाला तुमचे निर्णय घेताना अधिक सावधगिरी बाळगावी लागेल आणि विचारपूर्वकच पावले उचलावी लागतील. कामाच्या ठिकाणी सामूहिकपणे केलेल्या प्रयत्नांना यश मिळेल. व्यवसायात तुमची पत वाढेल. यामुळे नवीन क्लायंट आणि ऑर्डर दोन्हीही वाढतील. या आठवड्यात कुटुंबाशी संबंधित काही मोठे खर्च होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत जवळीकता जाणवेल आणि परस्पर समजूतदारपणा आणि सुसंवाद मजबूत होईल. एकत्र वेळ घालवल्याने नात्यांमध्ये प्रेम आणि जिव्हाळा वाढेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना मानसिकदृष्ट्या थकवा जाणवू शकतो आणि तुम्हाला तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकते. यामुळे अभ्यासातून थोडीफार विश्रांती घेऊन स्वतःला रिचार्ज करणे आवश्यक आहे. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत झोपेचा अभाव, मानसिक थकवा आणि पचनाच्या समस्या अशी लक्षणे दिसू शकतात. या काळात तुम्हाला विश्रांतीची आवश्यकता असेल आणि थकवा टाळण्यासाठी कामातून थोडासा वेळ काढून मनोरंजनात मन गुंतवावे लागेल. याचबरोबर वेळेवर आणि हलका आहार घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वैद्यनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मान्यता मिळेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि समर्पणाचे फळ तुम्हाला दिसून येईल आणि लोक तुमच्या कामाचे खूप कौतुकही करतील. या काळात तुमची व्यावसायिक ओळख अधिक मजबूत होईल. तुमच्या संवाद कौशल्याद्वारे तुम्ही व्यवसायामध्ये यश मिळवू शकाल, परंतु तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापरणे आणि वादांपासून दूर राहणे तुम्हाला पुढे जाण्यासाठी खूप आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत या आठवड्यात नोकरी, व्यवसाय यातून नवीन ऑर्डर्स, बोनस यापासून फायदा होण्याची शक्यता आहे, परंतु दिखाव्यावर जास्त खर्च करणे तुम्हाला कमी करावे लागेल. या आठवड्यात कुटुंबात तुमच्या बोलण्यामध्ये सौम्यता ठेवा आणि तुमच्या कुटुंबाशी संवाद साधताना स्पष्टता ठेवा, जेणेकरून गैरसमज निर्माण होणार नाहीत. विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यात ग्रुप डिस्कशन, टीम प्रोजेक्ट्सद्वारे अभ्यास करणे फायद्याचे ठरू शकते. तुम्ही इतरांसोबत एकत्र शिकून तुमचे ज्ञान वाढवू शकता. टीम वर्क आणि सामूहिक प्रयत्नांमधून तुम्हाला नवीन माहिती आणि कल्पना मिळतील. आरोग्याच्या बाबतीत अति राग येणे यामुळे रक्तदाब वाढणे आणि अस्वस्थता येऊ शकते. यामुळे स्वतःला शांत आणि संतुलित ठेवणे आवश्यक आहे. यासाठी ध्यानधारणा, योगासने किंवा फिरायला जाणे यासारख्या गोष्टी तुम्ही केल्याच पाहिजेत. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भीमाशंकराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही कामात खूप पुढे जाल. तुमचे काम आणि वागणूक पाहून लोक तुमचे कौतुक करतील. नवीन लोकांशी भेटणे किंवा ऑफिसमध्ये मोठ्या अधिकाऱ्यांशी बोलणे फायद्याचे ठरेल. डिजिटल प्रेझेंटेशनसाठी ही वेळ चांगली आहे. या काळात एकट्याने काम केल्यास जास्त फायदा होईल. तुम्हाला कामामध्ये एखादे बक्षीस मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच छुप्या मार्गांनी पैसे मिळू शकतात. या आठवड्यामध्ये बजेट सांभाळून जपून खर्च करणे गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये घरात धार्मिक वातावरण असेल. तुम्ही प्रवासाची योजना आखू शकता. घरातील मोठ्या व्यक्तींकडून तुम्हाला चांगला पाठिंबाही मिळेल. तुमच्या कामामुळे कुटुंबाला आनंद होईल आणि त्यांना तुमचा अभिमान वाटेल. भावंडे किंवा मुलांशी संबंधित काही गोष्टींवर घरात चर्चा होऊ शकते. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी मुलाखती, परीक्षा किंवा प्रेझेंटेशनसाठी खूप चांगला आहे. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल आणि तुम्हाला त्यामध्ये चांगले यशही मिळेल.
मित्रांसोबत किंवा ग्रुपमध्ये अभ्यास केल्यास जास्त फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला थोडे आळशी वाटू शकते. झोपेचा त्रास किंवा जास्त विचारामुळे उष्णतेचे आजारही होऊ शकतात. त्यामुळे शरीराला आणि मनाला थोडीशी विश्रांती द्या. मानसिक थकवा दूर करण्यासाठी ध्यान करणे खूप फायदेशीर ठरेल. तुळ राशी. या आठवड्यात तुळ राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रामेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामात तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. ऑफिसमध्ये तुमची ओळख वाढेल, प्रेझेंटेशनही चांगले होतील आणि महत्त्वाच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. यामुळे तुमच्या कामाची चांगली चर्चा होईल. परंतु तुम्हाला काही गोष्टींचा अभ्यास किंवा सखोल विचार करूनच काम करावे लागेल. टीममध्ये काम करताना रागाने किंवा कठोर शब्दात बोलणे टाळा, नाहीतर संबंध बिघडू शकतात. आर्थिक बाबतीत अचानक काही खर्च येऊ शकतात किंवा गुंतवणुकीमध्ये समस्या येऊ शकतात. यामुळे पैशांच्या बाबतीत थोडेसे सावधच राहा. शिक्षण, प्रवास किंवा धार्मिक कामांवर तुमचा खर्च होऊ शकतो. या आठवड्यात कुटुंबातील काही जुन्या गोष्टींवर, मालमत्तेबद्दल किंवा मनातल्या भावनांबद्दल चर्चा होईल. तुम्हाला घरात शांतता आणि मोठ्यांचे आशीर्वाद हवे हवेसे वाटतील, परंतु घराच्या गरजांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी खूप चांगला काळ आहे. या काळामध्ये तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमचे ज्ञानही वाढेल. अभ्यासात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला त्यामध्ये नक्कीच यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटू शकते आणि तुमची प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. थकवा टाळण्यासाठी संतुलित आहार घ्या आणि मनाला शांत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात भागीदारांसोबत आणि सहकाऱ्यांसोबत काम करणे महत्त्वाचे ठरेल. नवीन करार किंवा भागीदारीसाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या कामात आत्मविश्वास वाढेल, पण जास्त आक्रमक बोलणे टाळा, नाहीतर वरिष्ठ किंवा अधिकाऱ्यांशी वाद होऊ शकतो. या आठवड्यामध्ये तुमचे काम थोडेसे हळू का होईना पण पूर्ण होईल. आर्थिक बाबतीत तुम्हाला काही गुप्त पैसे, वडिलोपार्जित संपत्ती किंवा विम्याच्या पैशांबाबत स्पष्टता मिळेल. कामातून आर्थिक फायदा होईल, पण खर्चही वाढू शकतात. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळलेलेच बरे. कुटुंबात तुमचा किंवा तुमच्या जोडीदाराचा एकमेकांबद्दलचा आदर आणि प्रेम वाढेल. त्याचबरोबर घरात काही अनिश्चितता जाणवू शकते. आई किंवा घराशी संबंधित जबाबदाऱ्या वाढू शकतात. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांना मानसशास्त्र, गूढ विज्ञान, वित्त किंवा संशोधनासारख्या विषयांमध्ये सखोल अभ्यास करण्याची चांगली संधीही मिळेल. उच्च शिक्षण आणि करिअरच्या निर्णयांसाठी ही वेळ चांगली आहे. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याची विशेष काळजीही घ्यावी लागेल. जास्त काम केल्याने मानसिक आणि शारीरिक थकवा येऊ शकतो. जुनाट आजार, विशेषतः डोकेदुखी, झोप न लागणे किंवा रक्तदाबाची समस्या पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. डोळे आणि रक्ताशी संबंधित समस्यांकडे विशेष लक्ष द्या. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने जांभळ्या व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या रोजच्या कामात सुधारणा होईल. तुम्ही अधिक कार्यक्षमतेने काम करू शकाल. तुमच्यातील काही लपलेल्या कलागुणांना वावही मिळेल किंवा तुम्ही काही महत्त्वाचे आणि गोपनीय प्रकल्प हाती घेऊ शकाल. तसेच प्रवास किंवा परदेशाशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. आर्थिक बाबतीत भागीदारीतून किंवा करारातून तुम्हाला पैशांबद्दल स्पष्टता मिळेल. या आठवड्यात अचानक पैसे येण्याची किंवा खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रणच ठेवा. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबापासून थोडेसे दूर राहावे लागेल. यामुळे तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. या काळात घरातील गोष्टी हळूहळू सुधारतील आणि शांतता येईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक अभ्यास, प्रशिक्षण किंवा चर्चांमध्ये चांगले यश मिळू शकते. ग्रुप स्टडीद्वारे तुम्हाला चांगले शिकता येईल व तुमच्या ज्ञानात भरही पडेल. एखादे चांगले पुस्तक किंवा शिक्षक मार्गदर्शकांसोबत केलेली चर्चा तुम्हाला अभ्यासासाठी एक नवीन वेगळी दिशा मिळवून देईल. या आठवड्यात तुमची प्रतिकारशक्ती चांगली असेल, पण काही वेळा थकवा जाणवू शकतो. त्याचबरोबर या काळात काही अज्ञात मानसिक भीती किंवा गोंधळ जाणवू शकतो. त्यामुळे मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल मजबूत राहील. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्र्यंबकेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही गुंतागुंतीच्या कामांवर किंवा प्रकल्पांवर चांगले लक्ष केंद्रित कराल आणि त्यात तुम्ही यशही मिळवाल.
व्यावसायिक भागीदारी, बैठका आणि प्रेझेंटेशनमधून तुम्हाला फायदा होईल. काही बाबतीत थोडेसे गोंधळल्यासारखे वाटू शकते, त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी अगदी शांतपणे विचार करा. या आठवड्यात तुम्हाला बोलण्यातून पैसे कमवण्याची संधी मिळेल, पण बोलताना जरा काळजी घ्या. नोकरीशी संबंधित काही प्रलंबित पैसे किंवा फायदे मंजूर होऊ शकतात. त्याचबरोबर अचानक खर्चही येऊ शकतात, त्यामुळे तुमच्या बचतीकडे आणि बजेटकडे विशेष लक्ष द्या. या आठवड्यात मुले किंवा जोडीदारासोबत आनंददायी वेळ जाईल. कुटुंबात आनंदाचे वातावरणही असेल. कुटुंबातील मोठ्या सदस्यांशी किंवा जोडीदाराशी काही महत्त्वाच्या विषयांवर सखोल चर्चा होऊ शकते. या आठवड्यात विद्यार्थ्यांना लेखन, कला किंवा सर्जनशील विषयांमध्ये यशही मिळेल. तुम्ही तुमचे विचार स्पष्टपणे व्यक्त करू शकाल. स्पर्धा परीक्षा किंवा कठीण विषयांचा सखोल अभ्यास करण्यासाठी हा काळ चांगला आहे. या आठवड्यात तुमचे शरीर मजबूत राहील, पण 1-2 दिवस थकवा जाणवू शकतो. तसेच ताण, आम्लपित्त किंवा रक्तदाबाच्या समस्यांपासून थोडेसे सावधच राहा. यासाठी पुरेसे पाणी प्या आणि पुरेशी झोपही घ्या, जेणेकरून थकवा येणार नाही. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पांढरा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम केदारनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला बारीक सारीक कामे, ऑफिसमधील संवाद आणि ग्राहकांशी बोलण्यात खूप फायदा होईल. तुम्ही काम अचूकपणे पूर्ण करू शकाल. भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नका, यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. पण भागीदार किंवा वरिष्ठांशी वाद टाळण्यासाठी बोलताना संयमच ठेवा. या आठवड्यामध्ये घरातील सुखसोयींवर किंवा मुलांवर खर्च होऊ शकतो. तसेच घराच्या सजावटीसाठी किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी पैसे गुंतविण्याची संधी चालून येईल. लेखन करणे किंवा ऑनलाईन शिकण्यामधून तुम्हाला फायदा मिळू शकतो. या आठवड्यात घरात आपुलकी आणि प्रेम वाढेल. तुम्ही घर सजवू शकता किंवा कुटुंबासोबत चांगला वेळही घालवू शकता. आईसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. एखादा दिवस मुलांबरोबर बाहेर फिरायला जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांना सर्जनशील प्रकल्प, परीक्षेची तयारी यामध्ये चांगले यश मिळू शकते. 1-2 दिवस अभ्यासात थोडेसे लक्ष विचलित होऊ शकते.
त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करण्यासाठी सकारात्मक राहा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या बोलण्याकडे लक्ष द्यावे लागेल, कारण घसा किंवा आवाजावर परिणाम होऊ शकतो. पचन संस्थेकडेही विशेष लक्ष द्या आणि जड अन्न पदार्थ खाऊ नका. रक्तदाब, राग किंवा घशाशी संबंधित त्रास वाढू शकतात, त्यामुळे शांत राहा आणि आराम करा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम घुष्मेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या कामात नवीन कल्पना आणि सर्जनशीलता दिसेल. तुम्ही तुमच्या कामामध्ये चांगले यश मिळवाल. 1-2 दिवस कामाच्या ठिकाणी थोडे संघर्ष किंवा जास्त कामाचा भार येऊ शकतो, त्यामुळे शांतपणे आणि प्रोफेशनल पद्धतीने काम करा. आर्थिक बाबतीत मालमत्ता, कागदपत्रे किंवा प्रलंबित कर्जाच्या संबंधित कामांमध्ये प्रगती होईल आणि तुम्हाला त्यातून फायदाही मिळेल. या आठवड्यात अनावश्यक खर्च कमी करणे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे बजेटनुसार खर्च करणे आवश्यक आहे. कुटुंबात या आठवड्यामध्ये भावंडांमध्ये प्रेम वाढेल, छोट्या सहली होतील आणि चांगले बोलणेही होईल. कुटुंबात सुसंवाद राहील. घरात आरामदायी योजना, सजावट किंवा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतात. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे विचार स्पष्ट असतील आणि तुम्हाला गोष्टी चांगल्या प्रकारे समजतील. शांत अभ्यासामुळे तुमचे शिकणे जे आहे ते सुधारेल. तुम्ही परीक्षांमध्ये तुमचा आत्मविश्वास दाखवू शकाल आणि त्यामध्ये यशही मिळवाल. या आठवड्यात तुमचा स्टॅमिना कमी होऊ शकतो, पण शिस्तबद्ध राहिल्याने तुम्ही ते सांभाळून घ्याल. कामामुळे थकवा जाणवू शकतो, म्हणून पुरेशी विश्रांती घ्या. 2-3 दिवस पचन, आम्लपित्त आणि ताणाशी संबंधित समस्या वाढू शकतात, त्यामुळे एकदम हलका आहार घ्या, पाणी प्या आणि योगासने किंवा ध्यानधारणा करा. तर हे होते या आठवड्याचे राशी भविष्य. यामध्ये आपण पाहिले की दुसरा श्रावणी सोमवार, पुत्रदा एकादशी आणि नारळी पौर्णिमा यासारख्या महत्त्वाच्या तिथी आपल्या जीवनावर कसे परिणाम करतील. आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला येणाऱ्या दिवसांसाठी योग्य नियोजन करण्यास मदत होईल. अशाच प्रकारे दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल. चला तर मग पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया नवीन राशी भविष्यासह. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.